ठिकाणी करायचं आहे. ही मायेची उबदार अशी शॉल ही त्यांना प्रदान करायची आहे. ही संपूर्ण आयोजन समितीची माया ही त्यांच्यावरती अशीच राहील आणि रुपेशदांची माया देखील ही आयोजन समितीवरती अशीच राहील अपेक्षा असेल. हे आमचं प्रेम, प्रेमाचं प्रतीक पुष्पगुच्छ आम्ही देतोय आणि त्यांचा विशेष सन्मान या ठिकाणी विभाग प्रमुख सन्माननीय दिलीपजी नाईक साहेब यांच्या शुभ हस्ते आपण इथे करताना पाहणार आहोत. यानंतर माझी विनंती आहे की दोन मॅन ऑफ the match trophies घेऊन यायच्या. इंद्रजित मान सन्मान सर्वच आमच्या मान्यवरांना म्हणून त्यांना सन्मान चिन्ह दिलं जाईल आणि आमचा स्कोरर स्कोरर रवी. अभिनंदन सिमरनजी.
माझं नाव तनिषा विक्रम पाटील आहे. खूप छान वाटलं खेळून, पण लास्ट बॉलसाठी राहिलो. फक्त दोन चार रन हवे होते एक बॉलमध्ये, बट ठीक आहे, आम्ही चांगला टफ मॅच दिली आहे त्यांना.
अच्छा लग रहा है, बट और अच्छा टफ फाइट दे सकते थे, पर ठीक है, चलेगा, गेम है, हार जीत होते रहता है.
मस्त वाटतंय. ॲक्च्युली मी माझ्या टीमसाठी खूप जास्त प्राऊड आहे. आज आम्ही जी फिल्डिंग केली आहे, आम्ही कोणालाच येत नव्हतं आमच्या टीममधून, सगळे नर्वस होते फील्डवर येण्यासाठी, बट आज सगळ्यांनीच खूप चांगलं केलं. I am very proud of my team actually.
काय सांगा, ह्याच्या पुढे पण असे कार्यक्रम झाले पाहिजे काय?
हां, असे ॲक्च्युली झाले पाहिजे. आम्ही प्रोत्साहन होणार, नेक्स्ट इयर अजून मेहनत करून येऊ आणि अजून चांगले स्कोर्स आणि अजून टीम.
साहेब आणि प्रियाताई पाटील यांचं खूप मी मनापासून धन्यवाद बोलते, कारण मुंबई pin code four double zero double zero नाईनमध्ये पहिल्यांदा इतक्या वर्षांमध्ये आम्ही लहानाचे मोठे झालो, सर्वात पहिला रुपेश दादा आणि प्रिया वहिनींमुळे हे सक्सेसफुल झालं की महिलांसाठी महिला दिनानिमित्त क्रिकेटची मॅच भरवण्यात आली, फक्त महिला स्पेशल. ती आधी आमच्या एरियात कधीच झाली नव्हती आणि यापुढे अशा अनेक मॅचेस होतील ज्याच्यामध्ये महिला खूप सारं प्रोत्साहन देतील आणि अनेक महिला आपली घरातली कामं वगैरे बाजूला सारून या खेळांमध्ये सहभाग घेतील. ह्याच्यासाठी आम्ही खूप धन्यवाद आहोत आणि अशा मॅचेस अनेक तुम्ही भरवत राहा, हीच माझी तुम्हाला विनंती आहे.
लहानपणापासूनची इच्छा होती की मी क्रिकेट खेळणार आणि पुढे जाणार, पण ती आज इच्छा माझी पूर्ण झाली. प्रियाताई आणि रुपेशदादा पाटील यांच्या मॅचेस ज्या घडवल्या आहेत त्यामध्ये माझी इच्छा पूर्ण झालेली आहे आणि यापुढेही घडवाव्यात हीच अ, ईश्वरचरणी.
महाराष्ट्र. हा आठ मार्च हा महिलासाठी खूप चांगला दिवस असतो आणि कुठल्याही महिला असू दे, अगदी लहान मुलगी असू दे किंवा गृहिणी असू दे, ती थोडा त्या थोड्यात वेळ काढून सुद्धा आपल्यासाठी हा क्रिकेट मॅच, हे रुपेश भाऊंनी जो कार्यक्रम महिलांसाठी जी संकल्पना आयोजित केलेली आहे क्रिकेट मॅच, ही आमच्या डोंगरी विभागात फर्स्ट असे आयोजित करण्यात आलेली आहे. आणि अशीच महिलांना प्रोत्साहन आणि कुमारिकांना देखील प्रोत्साहन मिळावं हीच आमची अपेक्षा आहे. आणि इथून पुढे रुपेश भाऊंकडून आम्हाला आणि आमच्या महिलांना महिलांना जे काही प्राधान्य मिळतील ते ते देतीलच, कारण आम्ही हक्काने त्यांच्याकडून मागून घेतो, ते आम्हाला कधीच नाही बोलत नाही अशा. आणि महिलांनी हे प्रत्येक बाबतीत अग्रेसिव्ह राहावं हीच त्यांना.
प्रतिसाद बघून आम्हाला खूप छान वाटलं आणि आम्ही या
दोन मिनिटं, दोन मिनिटं.
आम्हाला खूप छान वाटलं.
चला, कॅमेरामॅनच्या अवतीभोवती जे खेळाडू बसले त्या सर्वांना विनंती आहे आपण त्या ठिकाणी बाजूला व्हायचंय.
महिलांनी असंच पुढे काम करावं.
लक्षात घ्या, त्यांना बराचसा सचिन सर, आमचे सन्मान्य विभाग प्रमुख दिलीप सर यांचं इथे आगमन होत आहे.
काम काम आहे. इकडे मॅच बघायला आल्यापासून छान वाटतं.
साहेब, पुनश्च एकदा आपलं मनपूर्वक हार्दिक हार्दिक असे आभार असणार आहेत.
सगळ्या पोरी छान छान खेळल्या. अजून काय,
तुमची सुनबाई कशी खेळली?
मुख्य वस्त्रदारांचे आपण पाहतो प्रियंका दत्त कदम इथं आपण लागले त्या ठिकाण त्यांना उपकार प्रदान
छान छान केली. ते हे काय बॉल घेतलं तिने कॅच करून.
म्हणजे असं नाही ना समजलं सून खेळते किंवा जर त्याच्याऐवजी माझी मुलगी खेळली असती वगैरे असं काही नाही ना?
आणि डिजिटल मुंबई ओंकार भोईर
नाही नाही, काय नाही, छान वाटलं.
प्राऊड ऑफ आहे ना तुम्हाला तुमच्या
जय महाराष्ट्र सर,
हो हो
सुनेवर?
ट्रॉफी देखील
हो, विश्वास आहे माझ्या सुनेवर.
हा, पुढे काय तुला काय सहकार्य करणार याच्या पुढे?
करणार ना, जेव्हा तेव्हा कधी कशामध्ये भाग घेणार तेव्हा मी नेहमी.
दक्षिण मुंबईचे आमचे सन्माननीय विभाग प्रमुख दिलीप नाईक सर यांचे आगमन चांगलं पाहायला मिळतं संपूर्ण विभागामध्ये.
रुपेश पाटील छान के मस्त करतोय सगळे कार्यक्रम पार पाडतो एकदम.
एकदा आणि त्यांचे चाहता वर्ग अख्खी फळी नाईक साहेबांनी या संपूर्ण विभागात आपण पाहतो.
एकविरीला ने, इकडे ने, तिकडे ने, मुलांना मुलींना सगळ्यांना प्रोत्साहन देतो छान पैकी.
महाराष्ट्र. आज अ, महिला दिनानिमित्त आपण अ, मै- महिलांसाठी खास स्पेशल क्रिकेटचे सामन्यांचे आयोजन केले होते आणि मला असं वाटतं की आज डोंगरी विभागात पहिल्यांदाच महिलांसाठी प्रोत्साहन देण्यासाठी आपण महिलांचे क्रिकेट सामने आयोजित केले आणि माझ्याकडून त्या सगळ्या दोन्ही टीमना खूप खूप शुभेच्छा आहेत. आणि आज खरंच दाखवून दिलं आहे महिलांनी की महिला कुठेही कमी नाही आहेत. प्रत्येक क्षेत्रामध्ये पुरुषांच्या बरोबरीने त्यांच्या खांद्याला खांदा लावून आज प्रत्येक क्षेत्रात ते कार्य करत आहेत. त्याबद्दल मी खरंच त्यांचं पण अभिनंदन करते आणि त्यांना ऑल the best बोलते.
नमस्कार. अ, रुपेश भाऊ जो हा कार्यक्रम मुख्यमंत्री चषक दोन हजार चोवीस हा जो आयोजित केलेला आहे, हा खूप सुंदर कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि डोंगरी विभागात हा पहिल्यांदाच झालेला आहे. भाऊनी एवढं महिलांसाठी खूप छान का कार्यक्रम आयोजित केला, त्याबद्दल बद्दल भावाजींना धन्यवाद. आणि ह्या ज्या दोन टीम होत्या त्या दोन्ही टीमींनी खूप छान अ, क्रिकेटचा सामना केला आणि खूप इंटरेस्टिंग मॅच झाली, खूप मजा आली बघायला. पुढच्या वर्षी अजून ह्याच्यापेक्षा ह्या महिला खूप छान खेळतील, त्याबद्दल त्या दोघी दोन्ही टीमला माझ्याकडनं अ,
बराचसा व्यत्यय येतोय, आपल्या सर्वांना विनंती आहे त्या ठिकाणाहून बाजूला व्हा, त्या ठिकाणाहून बाजूला व्हायचं आहे.
त्यांना महिलांना शुभेच्छा द्यायच्या आहेत आणि असे कार्यक्रम रुपेश दादा घेत असतात तर मला असं वाटतं की महिलांनी येऊन इकडे दादाला सपोर्ट केला पाहिजे, because दादा महिलांसाठी पण तितकेच उभे राहतात जेवढे पुरुषांसाठी ते नेहमी वॉर्डमध्ये उभे असतात. तर मला असं वाटतं जसे आता महिलांनी इकडे आपल्याला अ, साथ दिली आहे तसे त्यांनी नेहमी इकडे यावं आणि ते समोरून दादाकडे येऊ शकतात. त्यांना कोणते प्रोग्राम घ्यायचे असतील किंवा काही कामं असतील किंवा असे छोटे कोणतेही स्कूल कॉलेजेस रिलेटेड काही कामं असतील तर ते रुपेश दादापर्यंत येऊ शकतात. रुपेश दादा त्यांना नेहमी सपोर्ट करतील.
विशेषतः नाईन I P L, Mumbai क्रमांक नऊ, नाईन I P L. योगायोग असा आहे की सुरुवात सुद्धा माझ्या हस्ते झाली आणि पारितोषिक वितरण सुद्धा माझ्या हस्ते झालं. तर बोलण्यासारखं काही नाही आहे. डोळ्यांनीच बघितलं, अतिशय दिमागदार सोहळा, अमेझिंग, त्याच्या पलीकडे शब्द नाहीत, एकदम लाजवाब, अतिशय चांगली टुर्नामेंट. आणि मी खूप टुर्नामेंटमध्ये असे पारितोषिक वितरण समारंभाला गेलो आहे, पण शेवटपर्यंत एवढं पब्लिक थांबलेलं मी पहिली टुर्नामेंट बघितली आहे. नाहीतर पारितोषिक मिळालं की गेले, परंतु आज इकडे बघितलं तर वेगळं चित्र उभं राहिलं आहे आणि खरोखरीच बोलण्याची वेळ नाही, पण कर्तृत्व जे आहे ते दाखवलं आहे रुपेश फाउंडेशन शिवसेना आमचे संघटक रुपेश पाटील यांचं खूप खूप अभिनंदन. एवढी प्रचंड मोठी टुर्नामेंट केली, त्यांना साथ देणाऱ्या आमच्या उपविभाग प्रमुख प्रियाताई, आमच्या बाकीचे सर्व पदाधिकारी आणि विशेषतः रुपेश फाउंडेशनचे सर्व पदाधिकारी, मगाशी त्यांचा सत्कार करताना मला खूप बरं वाटलं की ज्याचा ज्याचा कॉन्ट्रीब्युशन आहे त्या प्रत्येकाचा मान राखला गेला, अगदी छायाचित्रकारापासून सर्वांचाच.
सत्कार सत्कार.
आणि त्याच्यामुळे खरोखरच प्रत्येक माणसावर लक्ष ठेवणारा असा प्रेमाचा आणि आपुलकीचा नाता जपणारा आपला रुपेश तुमच्या डोंगरीमध्ये कार्यरत आहे, हा आमच्या शिवसेनेचा अभिमान आहे असं म्हटलं तरी तर चुकीचं होणार नाही. नुसती टुर्नामेंटच नव्हे तर अनेक कार्यक्रम गेले वर्ष सव्वा वर्षात या परिसरामध्ये शिवसेनेच्या माध्यमातून झाले. शिवसेना नेते आणि महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांचा आदर्श घेऊन अतिशय चांगल्या प्रकारची वाटचाल, चांगल्या प्रकारचं कार्य सामाजिक, शैक्षणिक, क्रीडाविषयक आणि राजकीय क्षेत्रात सुद्धा अतिशय जोरदार काम करणाऱ्या रुपेशला मी या ठिकाणी मनपूर्वक शुभेच्छा देतो, त्यांचं अभिनंदन करतो आणि यांच्या पूर्ण टीमला मी धन्यवाद देतो की अतिशय डोंगरीमध्ये एक दिमागदार कार्यक्रमाचा इकडे सांगता सोहळा होत आहे.